अहो, त्यांचे हातपाय जागेवरच थरथर कापायला लागले. त्यांच्या ओठातून शब्दसुद्धा फुटत नव्हता. मित्र हो, नमस्कार. देव तारी त्याला कोण मारी अशी एक म्हण आपल्याकडं आहे. आपल्या आजूबाजूला अशा कितीतरी घटना घडून जातात की त्यानंतर आपण सहजपणे बोलून जातो, देव तारी त्याला कोण मारी. काल घडलेल्या विमान दुर्घटनेमध्ये 242 पैकी 241 प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला. पण या महाभयानक संकटातून देखील एक प्रवासी बचावला. अर्थात हे आश्चर्यच नव्हे की काय, विश्वास न बसणारी ही घटना. पण याच विमानाशी संबंधित आणखी एक अशीच घटना घडली की पुन्हा एकदा म्हणावं लागतं, देव तारी त्याला कोण मारी. तसं पाहिलं तर बघा, कोणाचाही मृत्यू कुठेही आणि कसाही येऊ शकतो. तसं मृत्यूच्या दाढेतून माणूस सहजपणे वाचू सुद्धा शकतो. म्हणजे काय, आपल्या आजूबाजूला अशा काही घटना घडलेल्या असतात, आपण पाहिलेल्या असतात, ऐकल्या तर नक्कीच असतात. विमानातले प्रवासी रमेश विश्वकुमार हे भयंकर अपघातातून देखील सुदैवानं बचावले. तर तिकडं भूमी चव्हाण नावाच्या तरुणीचा जीव जीव घेण्या ट्रॅफिकनं वाचवला. बघा, आपल्याकडे रस्ते कितीही रुंद केले तरीसुद्धा त्यावर वाहनाची संख्या अमर्यादित झालेली आहे. त्यामुळं कुठलाही प्रवास करायचा म्हटलं की तो त्रासदायक वाटून जातो. वाढत्या रहदारीमुळं अपघाताच्या घटना घडतात, निरपराध लोक मारले जातात. पण आता अशाच ट्रॅफिकनं या भूमी चव्हाण यांचा विमानाच्या अपघातातून जीव वाचला, मोठ्या संकटातून त्या बचावल्या गेल्या. लंडनमध्ये आपल्या पतीसह राहणाऱ्या या भूमी सुट्टी घालवण्यासाठी भारतात आल्या होत्या. अपघात झालेल्या विमानातून त्या प्रवास करणार होत्या, परत लंडनला निघालेल्याही होत्या. आणि हे कोसळलेलं विमान, तेच विमान पकडण्यासाठी त्या घरातून बाहेर पडल्या. रस्त्यावर वाहतुकीची कोंडी असल्यामुळे त्यांना वेळेत विमानतळावर पोहोचता आलं नाही. 10 मिनिटांचा उशीर त्यांना झाला आणि त्यामुळं त्यांना या विमानातून जाता आलं नाही. आपलं विमान चुकलं याचं दुःख त्यांना झालं. रस्त्यावरील वाहतुकीच्या कोंडीलाही ते मनोमन दोष देत राहिले. अखेर त्या विमानतळावरून नाईलाजानं का होईना पण आपल्या घरी परत निघाल्या. विमानतळाच्या बाहेर पडण्याच्या गेटपर्यंत त्या पोहोचल्या आणि तिथंच त्यांना समजलं, ज्या विमानाने आपण जाणार आहोत तेच विमान कोसळलेलं आहे आणि त्यातील आता कुणीही बचावण्याची शक्यता उरलेली नाही.
ही माहिती जेव्हा त्यांना समजली ना, तेव्हा त्यांच्या डोक्यावरील आभाळ कोसळल्यासारखं त्यांना वाटलं. अहो, त्यांचे हातपाय जागेवरच थरथर कापायला लागले. त्यांच्या ओठातून शब्दसुद्धा फुटत नव्हता. एवढ्या त्या घाबरलेल्या होत्या, सुन्न झालेल्या होत्या, खिन्न झालेल्या होत्या. सुन्न झालेल्या या भूमी चव्हाण यांच्या डोळ्यासमोर दिसत होता फक्त आणि फक्त परमेश्वर. 10 मिनिटांचा उशीर झाल्यामुळे त्यांचं विमान चुकलं नव्हे, त्या म्हणजे या भूमी चव्हाण मृत्यूकडे धावत निघालेल्या होत्या आणि मृत्यूनंच त्यांना चकवा दिलेला होता. आणि मग पुन्हा एकदा तीच म्हण सार्थ ठरली, देव तारी त्याला कोण मारी.